नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आले बाजाराविषयी थोडक्यात चर्चा करणार आहे आणि नेमके कारणं, भाव पडण्याची कारणं काय त्याविषयी आपण थोडक्यात सविस्तर शेतकऱ्यांना सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे आता जो जानेवारी फेब्रुवारी ह्या महिन्यामध्ये भरपूर भागामध्ये पाण्याची समस्या असते आणि आले पिकाला किमान दर हप्त्यातून 3-4 घंटे तरी आपल्याला पाणी देणं आवश्यक असतं. जर तेवढं आपण पाणी देऊ शकलो नाही तर आपला माल हा खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं आपल्याला पाणी असणं खूप आवश्यक आहे. त्यामुळं पाणी कमी पडत असल्यामुळं भरपूर शेतकरी देण्याचा निर्णय घेत आहे. त्याच्यानंतर परत भरपूर शेतकऱ्यांचं आर्थिक गणित जुळत नसल्यामुळं पण भरपूर शेतकरी आले प्लॉट देत आहे. भरपूर शेतकऱ्यांना हे पण समजलेले की आले क्षेत्रामध्ये लागवड जास्त असल्यामुळं पण भाव वाढण्याचे संकेत कमी दिसत आहे. त्यामुळं पण शेतकरी आता देण्याचा निर्णय घेत आहे. तर ह्या आधीच आपण शेतकऱ्यांना सांगत होतो की 2300-2400 रुपये पण सध्या जर तुम्ही भाव घेतला तरी तुम्ही तोट्यात राहणार नाही, तुम्हाला फायदाच होईल त्या गोष्टीचा. हे पण आधीपासून आपण शेतकऱ्यांना सांगत होतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे अजून फुल फीजमध्ये पुढं एक्सपोर्ट व्हायला पाहिजे आल्याचं, ते एक्सपोर्ट अजून कुठं झालेलं नाही आहे. एक्सपोर्ट होत नसल्यामुळं पण आपल्याला इकडं भाववाढीचे संकेत हे काही दिसत नाही आहे सध्या तरी. त्याच्यामुळं पण ह्यावर्षी भावाची जी घसरण आहे ती कायम राहिलेली आहे. आणि अजून जे बेणे लागवडीसाठी आपल्याला नवीन नवीन शेतकरी मिळायला पाहिजेत होते, ते शेतकरी अजून कुठेही बेण्यासाठी डिमांड करत नाही आहे. बेणे जोपर्यंत बेण्यासाठी डिमांड वाढत नाही, जोपर्यंत बेण्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट होत नाही कोणा नवीन शेतकऱ्यांचा, तोपर्यंत पण बेणे आल्याचे भाव वाढण्याचे संकेत हे खूप कमीच आहे. कारण की काय होतं आहे की आता सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे आल्यामध्ये भाव घसरणीचा, तो म्हणजे आता फेब्रुवारी महिन्यामध्ये पाण्याची, आता जसं बघताय तुम्ही की उन्हाचा चटका खूप वाढायला लागलेला आहे. उन्हाचा चटका वाढायला लागला त्यावेळेस काय होतं की पाण्याची गरज वाढून जाते. पाण्याची गरज वाढल्यामुळं भरपूर शेतकऱ्यांकडे पाण्याची समस्या असते. याच्यामध्ये जोपर्यंत शेतकऱ्यांकडे पाणी होतं तोपर्यंत त्यांनी प्लॉट ठेवले, पण आता सध्या कंडिशन नसल्यामुळं प्लॉट ठेवण्याची, पाणी पण खूप कमी पडत असल्यामुळं पण भरपूर शेतकरी देण्याचा निर्णय घेत आहे. आणि ह्या दिवसामध्ये असं होतंच दरवर्षी जनरली हा जो टप्पा येतो ह्या टप्प्यामध्ये आल्यामध्ये पाण्याचं प्रमाण हे खूप कमी राहतं शेतकऱ्यांकडं आणि आल्याला पाणी हे जास्त लागत राहतं. कारण की जर आल्याला आपण पाणी नाही दिलं तर जो वरचा जो त्याचं तुम्हाला दाखवतो मी. तर शेतकरी मित्रांनो, आज जर आल्याला पाणी कमी पडलं तर हे जे आल्याकडचे जे तोंड असतात ते खराब व्हायला लागतात, ते असे कुजवला लागतात पाणी कमी पडल्यामुळं, ते असे तोंड मिळत नाही. आणि आपलं जे माल आहे हे व्यापारी नंतर घेताना थोडं ना बघतात की हे जो खराब झालेला आहे माल, जो की पाणी कमी पडल्यामुळं ह्या मालाची क्वालिटी खराब होऊन जाते. याचे जे तोंड आहे हे पूर्ण कुजून जातात आणि नंतर त्याचे खराब व्हायला सुरुवात होते. थोडं त्याच्यामध्ये किडी वगैरे पडायला लागतात. तर हे सर्व आल्याच्या ज्यावेळेस पाणी कमी पडतं त्यावेळेस ह्या समस्या यायला लागतात. त्यामुळं की आता जे रेग्युलर लागवड करणारे शेतकरी आहे त्यांना ह्या सर्व गोष्टी माहीत असल्यामुळं भरपूर शेतकरी पाणी कमी पडल्यामुळं देण्याचा निर्णय घेऊन टाकतात. त्यांना माहिती आहे की नंतर माल जर खराब व्हायला लागला तर त्याची कारण की नुकसानाची पातळी ही थोडी जास्त असते, त्यामुळं पण भरपूर शेतकरी आता आले देण्याचा निर्णय घेतात. तर शेतकरी मित्रांनो, आले बाजार आहे आता जवळपास 1800 ते 1900 रुपये प्रति क्विंटलपर्यंत येऊन ठेपलेले आणि खराब माल आहे याच्यामध्ये पण जास्त काही असं सुधार झालेला नाही, तो पण 700 800 1000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत व्यापारी घेत आहे. तर आले बाजारामध्ये कोणती भाववाढीची चिन्ह अजून तरी दिसत नाही हा महिना. त्याच्यानंतर आपण जो मार्चमध्ये काही अपडेट येतील बेण्याविषयी शेतकरी डिमांड वाढू शकते की नाही वाढू शकते, नवीन लागवड शेतकरी याच्यात इंटरेस्टेड आहे की नाही आहे हे पण आपण बघणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.